चांदवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, तहसील कार्यालय रोड या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत व लोकांना चालायला देखील रस्ता नसल्यानं Republican Party of India Athawale Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीने 30 ऑक्टोबर रोजी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये गांधीगिरी करत ठिय्या आंदोलन करण्यात आलं व नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. चांदवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, तहसील कार्यालय रोड या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. सगळीकडे रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. दगडे सुद्धा वर दिसू लागलेत. खड्डे मोठमोठे असल्यानं या खड्ड्यात पावसाचं पाणी साचतं. ही बाब नगर परिषद अधिकाऱ्यांच्या निदर्शनात असून सुद्धा ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. महाराष्ट्रामध्ये चांदवड शहर हे खड्डेमय गाव म्हणून ओळखलं जात आहे. लोकांना चालायला चांगले रस्ते नाही, तर वयोवृद्ध लोकांना व लहान मुलांना देखील या रस्त्यावरून चालता येत नाही. हा रहदारीचा मार्ग असल्यानं येथे लोकांची व विद्यार्थ्यांची फार मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. या रस्त्यावरील खड्डे बघता या रस्त्यावरून चालायचे कसे, हा प्रश्न शहरातील लोकांना पडलाय. लोकांना मागील 15 ते 20 वर्षापासून चालायला चांगले रस्ते नसल्यानं शहरातील नागरिक अत्यंत त्रस्त झालेले आहेत. नगर परिषदेनं तात्काळ चांदवड शहरातील सर्व रस्ते नवीन काम नवीन करून देण्यात यावे, अन्यथा Republican Party of India Athawale Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीने आमरण उपोषण व तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. यानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन घडणाऱ्या परिस्थितीत शासन सर्वस्वी जबाबदार राहील, याची शासनानं नोंद घ्यावी, असा इशारा Republican Party of India Athawale Nashik जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ अहिरे यांच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी ज्योती निर्भवणे, संगीता गरुड, मीरा बागुल, मनीषा जाधव, लीलाबाई काळे, विमलबाई गायकवाड, मंगलाबाई गरुड, कमलाबाई आढाव, सरला आहिरे, ज्योती सूर्यवंशी, वाघ मावशी, उबाळे मावशी, जाकिया शेख, मनीषा जाधव, देवा निर्भवणे, रवी बनकर, रोशन निर्भवणे, विकी सूर्यवंशी, रवींद्र बनकर, संजय बनकर, विकी काळे, नागरिक, महिला व लहान मुले उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर, पिंपळगाव.
चांदवड शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर, तहसील रोड ह्या रस्त्याची इथे अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. इथल्या नागरिकांना चालायला चांगले रस्ते राहिलेले नाही आहे. रस्ते नसल्यामुळे अक्षरशः इथे मोठे मोठे दगडं दिसू लागलेले आहे. या रस्त्याने लोकांनी कसं चालायचं व विद्यार्थ्यांनी कसं चालायचं, हा एक प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे जनतेपुढे. लवकरात लवकर या रस्त्यावर आम्हाला नवीन तात्काळ रस्ता बांधून देण्यात यावं. अक्षरशः आम्ही या रस्त्यामध्ये बसून आज ठिय्या आंदोलन करत आहोत का शासनाने आम्हाला डॉक्टर आंबेडकर नगर असेल व शहरामध्ये कुठे कुठे अशी रस्त्याची दयनीय अवस्था असेल, तात्काळ आम्हाला नवीन रस्ते बांधून देण्यात यावं. तसे नाही जर झाले तर आम्ही Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.